नमस्ते सर, मी उमेश बळीराम पाटील, गाढोदा, राहणार गाडोदामध्ये. सुनील पाटील यांच्याकडनं अ, निविष्ठा घेतली होती. ती निस्वांच्या वेळेस मी दोन वेळेस सोडलेली आहे, दोन टप्प्यामध्ये. त्यानंतर त्यांचं एस आर कल्चर आहे ना, ते मी पंधरा पंधरा दिवसात अगोदर सुरुवातीपासून सोडत राहिलेलो आहे. त्याच्यामुळे याच्या वादा क्वालिटी वगैरे सर्व व्यवस्थित आहे सर आजच्या कंडिशनवर. हॅलो, अं, यांच्या निविष्ठा वगैरे सर्व मी रेग्युलर वापरलेले आहेत सुनील पाटीलना त्यांच्या. पण रासायनिक खत त्यासोबत अं, ज्या पद्धतीने आपण नेहमीप्रमाणे देतो त्याप्रमाणे दिलेलं आहे. आणि त्यांच्या निविष्ठावर थोडंफार माझा विश्वास कमी होता, पण अं, आता असं वाटतंय की रासायनिक खत कमी करून त्यांना त्या निविष्ठा व्यवस्थित वेळेवर दिल्या तर अधिक चांगलं राहील. त्या हिशोबाने हा भाग माझा त्या बसलेला आहे रासायनिक प्लस निविष्ठावरती. पण अं, सेंद्रियचा फरक पडलेला दिसतोय मला अं, रासायनिकपेक्षा थोडा. मागच्या वर्षापेक्षा भाग चांगला आहे माझा यावर्षी. तर रासायनिक खताचा प- जे डोसेस आहे मी त्याप्रमाणे नेहमीप्रमाणे दिले. त्यांनी मला सांगितलं होतं की कमी द्यावं असं, निविष्ठा दिल्यानंतर रासायनिक खत कमी लागतं बा. पण त्या याच्यावर माझा थोडंफार विश्वास म्हणजे रासायनिकवर जास्त असल्यामुळे मी रासायनिक अं, सोडलेलं नाही. म्हणजे नेहमीप्रमाणे रासायनिकचे डोस टाकलेले आहे आणि त्यांची निविष्ठा पण टाकलेली आहे मी. पण त्यामुळे ना अं, बाग शायनिंग वगैरे वादळ आणि गारपीट पण झालेली होती आमच्याकडे, तरी सुद्धा हा बाग ह्या पद्धतीमध्ये आहे माझ्या आजच्या कंडिशनला. याच्या पुढच्या वेळेस जे लागवड राहील माझी, त्यांच्या निविष्ठावर जास्त भर राहील माझा आणि रासायनिक खत आहे ना हे क- कमी दे प्रमाणात वापरेल मी त्या पद्धतीमध्ये. निविष्ठाचा मला रिझल्ट दिसलेला आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आता पाहू शकता तुम्ही पूर्ण बाग आपण दाखवतोय. आपल्याला पटवता जास्त येत नाही आहे, अनुभव शेअर करणं आपल्याला सर्वात महत्त्वाचं वाटतं. आणि एक साधारण शेतकऱ्यावर कोणी विश्वास ठेवत नाही, पण आपण करून दाखवतोय. विशेष म्हणजे आपण त्यांना अगोदरपासून सांगतो की रासायनिक खतं कमी वापरा, पण त्यांनी सुरुवातपासून ऐकलं नाही आपलं. पण आता त्यांना जे परिणाम दिसले आहेत त्याच्यावरून आता त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे कमी करायचे का नाही करायचे. पण आपल्या एस आर कल्चर वापर केल्यामुळे त्यांना या पद्धतीचं केळी बाग झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपलं एकच म्हणणं असतं की तुम्ही खर्च कमी करून उत्पन्न कसं घेता येईल यावर लक्ष द्या, आणि होत असेल तर करायला काही अडचण नाही आहे. थोड्या क्षेत्रावर आपण त्यांना सांगितलं होतं अगोदरही वापर करा, नंतर तुम्हाला रिझल्ट चांगले भेटल्यानंतर करा. पण ते म्हणे आपण रासायनिक प्लस हेच करू, चला ठीक आहे. शेतकरी मित्रांनो, निसवाडच्या अगोदर आपण त्यांना हजारी तीन लिटर आपल्या ज्या निविष्ठा आहेत ऑल इन वन त्या निसवडच्या अगोदर दिल्या दिल्या त्याच्यानंतर पंधरा दिवसांनी अजून दिलं, त्याच्याने हे परिणाम समोर आहेत.
तर शेतकरी मित्रांनो, खर्च कमी करून आपण उत्पन्न घेऊ शकतोय. आजची कंडिशन बघितली तर भाव पुरवडत नाही आहे. भरपूर शेतकऱ्यांचे नुकसान होत आहेत, खर्चही निघणार नाही अशी कंडिशन झालेली आहे. पण यांचं लेट असल्यामुळे भाव भेटू शकतील आणि उत्पन्न वाढेल.
खाना खायला
खर्च कमी नसेल यावर्षी झालेला नाही आहे, पण पुढच्या वर्षी शंभर टक्के खर्च कमी करू शक पन्नास टक्के खर्च कमी करतील असं त्यांना आत्मविश्वास वाढलेला आहे.
हा? नाही, उधार मत जाना, मोबाईल चालले. चल जा.
धन्यवाद.